तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. बहुजन शिक्षण संघाच्या विविध विद्यालयांमध्ये तब्बल सदोतीस वर्षे के जी भालेराव यांनी शिक्षक म्हणून काम केलं. त्यानंतर ते आता सेवानिवृत्त झालेत. तळागाळातील विद्यार्थ्यांची पिढी घडवण्याचं काम त्यांनी अखंड परिश्रमपूर्वक केलंय. शिक्षक म्हणून कार्य करत असताना साहित्य क्षेत्रातही त्यांचा नावलौकिक आहे. त्यांची भोगी, सूर्या, स्मशानभूमी, तमासगीर माणसं, कॉम्रेड परबतनाना ही पाच पुस्तकं वाचकांच्या मनावर अधिराज्य गाजवतायत. तसेच विविध सामाजिक चळवळींमध्ये देखील त्यांनी सक्रिय सहभाग घेतलाय. शिक्षक, कार्यकर्ता आणि संवेदनशील लेखक अशी अनेक रूपं त्यांना शोभून दिसतात. कचरू गंगाधर भालेराव हे जरी त्यांचं पूर्ण नाव असलं तरी संपूर्ण महाराष्ट्र त्यांना के जी भालेराव या नावाने ओळखतो. के जी भालेराव यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा नऊ नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता मालपाणी लॉन्स या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलाय. या सोहळ्याचं अध्यक्षस्थान ॲडव्होकेट संघराज रुपवते यांनी भूषवलं. तर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते, राष्ट्रसेवा दलाचे अध्यक्ष राजा कांदळकर, हिरालाल पगडाल आणि मिलिंद कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर देखील मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमात के जी भालेराव यांच्या मानपत्राचं वाचन विनय घोसाळे यांनी केलं. त्यानंतर भालेराव यांच्या गौरव विशेषांकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झालं. पुढे के जी भालेराव यांचा सपत्नीक सत्कार मान्यवरांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमातील प्रमुख पाहुण्यांनी आपापली मनोगत व्यक्त करत भालेराव सरांच्या कार्याचा गौरव केलाय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सूर्यकांत शिंदे यांनी केलं, तर सूत्रसंचालन अनुराधा आहेर आणि रवी दिवे यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीनं पार पाडलं.
या माणसाचा कार्यक्रम शाळेमध्ये व्हावा हे स्वाभाविक आहे. पण हा कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्याचा योग्य सन्मान करण्याची संधी लवकर भेटत नाही, तेव्हा आपण या संधीचा फायदा घेऊया आणि केजीचा आपण सत्कार करूया. ही कल्पना डॉक्टर तांबेंशी बोललो, राजाभाऊ कांदळकरांशी बोललो आणि इथले कार्यकर्ते तर तयारच होते. आणि मग गेले महिनाभर आम्ही प्रयत्न करीत होतो आणि आजचा तो सुदिन उगवला. डॉक्टर साहेब, आपण कार्यकर्ते म्हणून जिवंत असू नसू, पण आजच्या व्यवस्थेमध्ये ज्याचा पोरगा कर्तबगार त्याचाच बाप जिवंत राहील, तो किती मोठा असो. तुम्ही भाग्यवान आहे, तुमचं पोरगा आमदार आहे, तुम्ही जिवंत राहा. आम्हाला काळजी आहे, आमचे पोरं परदेशात आहे, आम्ही जिवंत राहू का नाही सांगता येत नाही. पण अशी व्यवस्था असताना की हे बरोबर नाहीये, कार्यकर्ता जिवंत राहिला पाहिजे असा आग्रह ठेवून के जी जगतो.
हा कार्यक्रम अशा एका माणसाचा आहे, हा कार्यक्रम अशा एका शिक्षकाचा आहे, हा कार्यक्रम अशा एका कार्यकर्त्याचा आहे ज्याचं नाव एक लेखक म्हणून महाराष्ट्रात परिचित आहे, के जी भालेराव. मला अनेक जण जेव्हा जेव्हा विचारतात की के जी भालेराव कोण आहे, तेव्हा मी आवर्जून त्यांना हे सांगतो की गेल्या तीस वर्षामध्ये मराठी साहित्यामध्ये स्वतःचा एक हस्तक्षेप नोंदवून ज्यानं पाच पुस्तकं लिहिली, त्या पुस्तकांचा लेखक म्हणजे के जी भालेराव आहे.
तुमचं आता एवढं मोठं कार्य, एक तुमचा गौरव होतोय, त्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. त्यामुळे कुठेतरी असं लक्षात येतं की जे काम एक दैनंदिन आयुष्य म्हणून जगत असलेला शिक्षक करत असतो, ते जेव्हा एका वेगळ्या पायरीपर्यंत किंवा एका वेगळ्या लेवलपर्यंत येऊन पोहोचतं आणि जेव्हा तो शिक्षक मागे वळून बघत असेल की मी हे जे काम केलं त्याचं काय फलित, तेव्हा जे विद्यार्थी आम्हाला ठिकठिकाणी भेटतात किंवा त्यांनाही भेटत असतील, हे त्याचं फलित आहे. आणि निश्चित ह्या ज्या सगळ्या पिढ्या सर तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी घडवल्या, ह्याचं मी अभिनंदन आणि अभिमान माझ्या मनात आहे. खरं एखादी संस्था, शिक्षण संस्था विद्यार्थी घडवते हे तर आपण बघतो, पण मला या गोष्टीचं खूप अप्रूप वाटतं की बहुजन शिक्षण संघ दादासाहेबांनी सुरू केलेली आणि बाबूजींनी इतक्या नावारूपाला आणलेली संस्था शिक्षक घडवत राहिली.
म्हणजे शिक्षक विद्यार्थी घडवतात हे कळतं, संस्था विद्यार्थी घडवते हे कळतं, पण शिक्षक कसे घडले हा पण एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे. आणि बहुजन शिक्षण संघातले अनेक शिक्षक, ज्याच्यापैकी दोन इथेच विचारपीठावर बसलेले आहेत, हे असे आहेत की ज्यांनी संघाच्या सगळ्या कामांमध्ये तर काम केलंच, पण आपल्या समाजाच्या प्रती असलेल्या निष्ठेला त्यांनी न्याय देत त्यांच्या त्यांच्या सामाजिक भूमिका पण अगदी प्रखरपणे मांडल्या आणि त्या पुढे नेल्या. कुठलाही मोर्चा असो, कुठलाही विषय असो, त्यांचा एक मेसेज व्हॉट्सअपवर पडणार की दीदी उद्या मीटिंग आहे, उद्या मोर्चा आहे, संगमनेरला आपण असं करतोय. म्हणजे हे जे कृती आणि म्हणणं, आपलं मत आणि आपली कृती याच्यात सांगड घालण्याचं काम हे के जी भालेराव सरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं, याच्याबद्दल खरंच त्यांच्याप्रती एक आदराची भावना मी व्यक्त करते. आमच्या ताईंना पण खूप खूप शुभेच्छा. मी शाळेत असतानाही त्यांना म्हटलं होतं की आता एखादं सेकंड हनीमूनला जायला हरकत नाही, कारण आयुष्यभर ज्यांनी घर सांभाळलं आणि शिक्षक प्लस कार्यकर्ता म्हणजे डेंजर, आणि त्यात आणखी लेखक म्हणजे अति डेंजर, अशा एका माणसाला खरंच घडवण्यामध्ये त्यांचाही खूप मोठा हात आहे ताई. तेव्हा तुमच्या सगळ्या ह्या कार्याला मी खूप शुभेच्छा देते.
चंदनापुरी नावाचं गाव आहे आणि हे गाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ऐतिहासिक गाव आहे. महात्मा गांधी दांडी यात्रा काढली त्यांनी गुजरातमध्ये. समुद्राच्या काठावर ते जाणार होते आणि मीठ उचलून इंग्रजांच्या विरोधात सत्याग्रह करायचा होता त्यांना. तिकडे गांधीजी निघाले आणि दांडी यात्रेतले यात्रेकरू किंवा आंदोलक निघाले. चंदनापुरी आणि या परिसरातले लोक म्हणाले की तिकडे समुद्र आहे, ते मीठ उचलतील आणि इंग्रजांच्या विषयी आंदोलन करतील आणि प्रतिकार करतील, आम्ही काय करायचं, आम्ही डोंगरातली माणसं आहोत. तर ह्या संगमनेर अकोले तालुक्यातल्या लोकांनी शक्कल शोधून काढली. एक शक्कल म्हणत नाही मी त्याला, पण एक युक्ती, ब्रिटिशांचा विरोध कसा करायचा, तर ती युक्ती अशी की आम्ही जंगल सत्याग्रह करू. आणि तो सत्याग्रह देशामध्ये प्रसिद्ध आहे. अशा देशातल्या प्रसिद्ध सत्याग्रहामध्ये चंदनापुरीचे लोक होते आणि त्याचे नेते होते पर्वत नाना रहाणे. त्या पर्वत नानांचं छोटं चरित्र पहिलं भालेराव सरांनी लिहिलेलं आणि त्यांना ते सांगितलं बाबूजींनी, प्रेमानंद रुपवतेंनी.
पण जो आदरणीय के जे भालेराव सरांचा सत्कार आहे, आपण सगळे त्यांना के जी म्हणतो, तो सत्कार म्हणून आगळा वेगळा असा आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये असं वाटतं की बाबा आम्हाला त्यांचा सत्कार केलाच पाहिजे. आमच्या मनामध्ये जी एक कृतज्ञतेची भावना आहे ती आम्ही व्यक्त केलीच पाहिजे आणि ती आज या ठिकाणी व्यक्त होते. आदरणीय बाळासाहेब होते, डॉक्टर सुधीर तांबे होते, हिरालाल पगडाल असतील, आपण सगळे असाल, त्यांच्याबद्दल आपण भरभरून बोललेला आहात. अनेक गोष्टींचा खरं म्हटलंच तर मी उल्लेख करू शकतो. एक खास गोष्ट, की ते त्यांचं जे एक आयुष्य त्यांचं जे सांगतात अगदी त्यांच्या म्हणजे त्या चन्नापुरीपासून, आणि तुम्ही फार समर्पक असं टायटल दिलेलं आहे. प्रत्येक लेखाचं टायटल फार आगळं वेगळं आहे, प्रत्येकाने दिलेलं आहे. परंतु हिरालाल पगडाल सरांनी टायटल दिलं त्यांच्या लेखाला छापलेल्या याच्यामध्ये की चन्नापुरीचा चंदन. असं हे चन्नापुरीचं चंदन आहे की त्याचा सुवास मग चन्नापुरी असेल, मग कोतुळ असेल, मग हे संगमनेर असेल किंवा घुलेवाडी असेल, सगळ्या नगर जिल्ह्यामध्ये त्याचा तो जो दरवळ आहे, त्याचा जो परिमल आहे तो आपण सगळे अगदी म्हणजे आपण त्याच्यामध्ये असं त्या that is engulfed us, म्हणजे त्यांनी आपण सगळे असे भारावून गेलेलो आहोत. एक खास गोष्ट की त्यांच्या त्या मुलाखतीमध्ये मी ऐकली की ते शाळेमध्ये असताना अशक्त होते फिजिकली, तरीसुद्धा सगळ्या खेळांमध्ये त्यांना जायचंच असायचं. एक त्यांच्या केरलाईट शिक्षिका होत्या आणि त्यांच्याशी म्हणजे मुलं हसायची त्यांच्याबरोबरची सगळी त्यांचे विद्यार्थी, तरीसुद्धा ते तिच्याशी अगदी इंग्लिशमध्ये पण बोलायचा प्रयत्न असायचा आणि धडाधड बोलत राहायचे, कम what मे. पण त्यांनी जरी स्वतःचं तेव्हाचं वर्णन अशक्त केलं असलं तरी राजाभाऊ मला असं वाटतं, आणि मगाशी तुम्ही व्यक्त केलेलं आहे की काय त्यांच्याकडून घडावं, की के जी भालेराव हा अत्यंत बुद्धिमत्ता दृष्टी आणि गुणवत्ता दृष्टीनं सशक्त माणूस आहे. Is a very powerful person. त्यामुळे तुमचं जे लिखाण आहे खास करून आणि त्या लिखाणांमधल्या ज्या अनेक गोष्टी आहेत की तुम्ही उल्लेख असा केला व्यंकटेश माडगुळकरांचा की शाळा बाहेर आहे पण शाळा असते, असं तुम्ही शाळेमध्ये तर आहात गेले अनेक वर्ष, आणि आता तुमच्या नियत वयोमानानुसार तुम्ही जरी असे निवृत्त सरकारच्या दृष्टीने होत असला तरी बहुजन शिक्षण संघासाठी आणि आपल्या सगळ्या संविधान परिवारासाठी तुम्ही कधी निवृत्त होऊ शकत नाही. की एक किरण रोशनी की अंधेरे पे भारी होगी. तुमच्या वतीने मी सांगतो, आदरणीय के जी भालेराव सरांच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीनं, की या देशामध्ये बाबासाहेबांच्या लोकांच्या वतीने आम्ही असं म्हणतो की एक किरण रोशनी की अंधेरे पे भारी होगी, रात तुम्हारी है मगर सुबह हमारी होगी.
के जी भालेरावांचं सर्व एकंदरीत मी पाहिलं, त्यांच्या संवेदना ज्या आहेत त्या सदैव एक कार्यकर्त्याच्या भूमिकेतनं राहिलेल्या आणि त्यामुळे त्यांनी विविध उपक्रम त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या कल्पनेतून स्वतःच्या सामर्थ्यावर त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी येत आहेत. विशेषतः दिनकर, मी नेहमी म्हणतो की दिनकरबद्दल आमच्या सगळ्यांच्याच मनात खूप प्रेम आहे. मी सरांनाही म्हणलं खूप वेळेस, परंतु काय होतं की आपण कार्यक्रम टू कार्यक्रम हल्ली फार भेटतो, मधल्या काळामध्ये भेटलं पाहिजे आणि आपल्याला निश्चितपणाने या ठिकाणी सामूहिक कृती करण्याची खूप गरज आज निर्माण झाली. खरं म्हणजे आता इतकं वारं डोक्यावरून पाणी चाललं आहे, तर आपण आता कधी त्या ठिकाणी जागृत होणार आहोत हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून इथे आपण पाहिलं की सर्व म्हणजे असे एक कुठेतरी बधिरता मला आलेली समाजामध्ये दिसते आणि विशेषतः ज्या ज्या व्यवस्थेने आपल्याला गुलाम केलेलं आहे, पिढ्यानपिढ्या आपलं शोषण केलेलं आहे, त्या व्यवस्थेलाच आपण पुन्हा तिथे त्यांचे बळी पडत आहोत. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की गुलामाला गुलामाची गुलामगिरीची जाणीव झाल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आणि आज आपल्याला होत असलेल्या गुलामगिरीची जाणीवच आपल्या जसं होण्याच्या पलीकडे म्हणजे जाणीवच आपल्याला होत नाही आहे आणि त्यामुळे त्या जाणीवा आपल्याला जागृत करणं खूप गरजेचं आहे. आणि ते जागृत करण्याचं काम एक चांगला लेखक करू शकतो. म्हणून मी खूप त्यांची वैशिष्ट्य आहे कचरू भालेराव यांची, ते उत्तम चांगलं नेतृत्व देऊ शकतात, संघटन करू शकतात या सगळ्या प्रागतिक चळवळीचं. त्याचबरोबर ते लिखाणाच्या माध्यमातून सुद्धा मला असं वाटतं खूप मोठी जागृती निर्माण करू शकतात. की एखाद्या या सुस्त अशा समाजाला कुठेतरी गदगदा हलवण्याचं सामर्थ्य हे त्या ठिकाणी त्या लेखकामध्ये असतं, त्याच्या लेखणीमध्ये असतं आणि ते करणं खूप गरजेचं आहे. मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. खूप सुंदर मी अनेक तुमचे पुस्तकं त्या ठिकाणी वाचलेली आहेत. आदरणीय कल्पनाताईंचेही ते मनापासून त्यांचंही जाहीर असं अभिनंदन करतो, कारण एक सामर्थ्यवान समर्थ अशी साथ आपल्याला परिवारातनं असल्यानंतरच आपण त्या ठिकाणी चांगलं कार्य जीवनामध्ये निर्माण करू शकतो. आणि म्हणून ताईंनाही मी ते त्यांचाही या निमित्ताने गौरव करतो.
शाळेमध्ये शिक ते शिकवायला लागले. विद्यार्थ्यांचे आदर आदर्श शिक्षक म्हणून किंवा प्रिय शिक्षक म्हणून त्यांचा हे व्हायला लागला, प्रसिद्धी व्हायला लागली. अनेक त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी सुद्धा काही विद्यार्थी त्यांचे आलेले आहेत. ते गणित शिकवायचे, विज्ञान शिकवायचे. आणि मग त्यांच्याबरोबर वनपत्रे नावाचे एक शिक्षक होते. पारखे सर नंतरच्या काळात जॉईन झाले. आणि ही त्रिकुटाची विद्यालयामध्ये अतिशय हरहुन्नरी म्हणून त्यांना संबोधलं जायचं सगळ्यांकडूनच, विद्यार्थ्यांकडून, पालकाकडून आणि तिथल्या त्यावेळच्या स्टाफकडून सुद्धा. अतिशय चांगल्या पद्धतीचा एक आनंदी आणि उत्साही वातावरण त्यावेळेला होतं. पुढे Bhalerao sir M A B Ed झाले, विषय बदलला, इंग्रजी गणित गेलं, विज्ञान गेलं आणि मराठी विषयात ते पारंगत असल्यामुळे मराठी विषय शिकवायला लागले.
के जी भालेराव सर आमचे मित्र आहेत.
एक अत्यंत लोकप्रिय, विद्यार्थीप्रिय, जनमानसात प्रिय असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. लेखक म्हणून सुद्धा त्यांनी आपला लौकिक कमवला आहे. पुरोगामी विचार हा आपला विचार आहे हे मानणारे, राज्यघटनेचा विचार मानणारं असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आज ते सेवानिवृत्त होत आहेत आणि नवीन जीवन त्यांचं पुन्हा सुरू होत आहे. मला खात्री आहे की उर्वरित जे मोठं जीवन त्यांच्याकरता शिल्लक आहे, चाळीस वर्षापेक्षा जास्त, त्यामध्ये ते आपल्या जनमानसामध्ये जाऊन लोकांसाठी काम करतील, आपला पुरोगामी विचार रुजवण्याचं काम ते करतील आणि त्याच्यातून या देशाची लोकशाही राज्यघटना वाचवण्याकरता त्यांचं पुढील काळामध्ये सुद्धा खूप मोठं योगदान राहील अशी अपेक्षा आमच्या सर्वांची आहे. त्यांना मी या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रात राजकारणाचे रणभूमी युद्ध सुरू झालेले आहे आणि गेल्या दहा बारा वर्षात सत्य आणि असत्य असा एक लढा आहे. त्या सत्य असत्याच्या लढाईमध्ये आपण बघतो की आज सत्य विजयी होत चाललेलं आहे आणि आज सत्य विजयी होतो त्यामुळे तो प्रबळ झालेला आहे आणि त्याच्या प्रबळपणामुळे महाराष्ट्राचं जे काही वैचारिक विश्व होतं, सामाजिक जे काही संघटन होतं, एकोपा होता, ऐक्यभाव होता, तो संपत चाललेला आहे. वातावरण धुसर झालेलं आहे. त्यावर आपण फक्त चर्चा करतो, भाष्य करतो. काय चर्चा करतो की धर्मांधता वाढते आहे या वातावरणात, असत्याच्या बाजूने लोक जात आहेत, धर्मांधता वाढते आहे, शेतकरी हवालदिल आहे, बेरोजगार, हे सगळं बरोबर, ते सगळेच आपण वर्तमानपत्रात वाचतो, पाहतो, अनुभवतो, मान्य आहे. असत्याच्या बाजूने घडत राहील, परंतु सत्याच्या बाजूने काय क्रिया येते, सत्य काय या असत्याला उत्तर देतं, हेही महत्वाचं आहे. त्या दृष्टीने आपण अस्वस्थ आहोत. अस्वस्थ का आहोत की हे जे काही सत्याच्या बाजूने असणारे लोक आहेत ते फुले शाहू आंबेडकर म्हणतील किंवा आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत असं सगळं म्हणतील, पुरोगामी कार्यकर्ते आहोत, परंतु त्या कार्यकर्तेपणाचं जे काही सुसंघटन व्हायला पाहिजे, सगळ्यांचा शत्रू एक आहे, ध्येय एक आहे, येणारा प्रश्न देखील आपल्याला समजतो की हा प्रश्न सार्वकालिक आहे, असंवैधानिक हा प्रश्न आहे. मग त्या प्रश्नाला भिडायचं आहे तर ते भिडा भिडण्यासाठी जे एकीने भिडावं लागतं ते न भिडता आपण सुटे सुटे भिडत आहोत आणि आपल्या सुट्या लढाईच आपल्या या असत्याला प्रबळ प्रबळ करत आहेत, बळ देत आहेत, असं माझं मत आहे. पण आम्ही असं जरी असलं तरी आमच्यासारखी माणसं भाग्यवान आहेत, सुदैवी आहेत. याच्यासाठी की आम्ही ज्या विचाराच्या तालमीत तयार झालो त्या तालमीचा वस्ताद होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सहकारी दादासाहेब रुपवतेंच्या बहुजन शिक्षण संघात आम्ही तयार झालो, जिथं जीवी रुपवते होते. आम्ही खेड्यातून आलेली मुलं, पण जेव्हा आम्ही हे सगळं पाहिलं त्या ठिकाणी आमची घडण झाली. आम्ही जे काही थोडं बहुत केलं असेल, शिक्षण क्षेत्रात काम केलं असेल, साहित्याच्या क्षेत्रात काम केलं असेल, कार्यकर्ता म्हणून काम केलं असेल, परंतु याला सगळ्यात महत्त्वाचं असं की मला बहुजन शिक्षण संघामुळे मी घडलो हे मी आयुष्यभर मान्य करेल. ते ऋणच आहे माझ्यावरती. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी माझ्या गावातून बरेचसे लोक आलेले आहेत, माझे विद्यार्थी आलेले आहेत, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सगळे या ठिकाणी माझ्या प्रेमापोटी आले. त्याचप्रमाणे मी रिटायर व्हायच्या आधीच आमच्या काही मित्रांना असं वाटायचं की याचा सत्कार झाला पाहिजे. ते पहिल्यावर अगोदरच म्हणायचे, सर तुमचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि त्या सगळ्यांनी मिळून आता पगडाल सरांनी नाव वाचली मगाशी, सगळेच बसलेले तिथं, हे सगळे आमचे सहकारी, या प्रागतिक चळवळीच्या लोकांनी माझा सत्कार घडवून आणला. याबद्दल मी या सगळ्यांचा ऋणी राहील. तुम्ही आलात, धन्यवाद.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी हिरालाल पगडाल, सूर्यकांत शिंदे, अनिकेत घुले, अनुराधा आहेर, विकास वाव्हळ, सचिन साळवे, रवी दिवे, ज्ञानेश्वर राक्षे, ज्येष्ठ साहित्य कार्यकर्ता के जी भालेराव सर सेवापूर्ती गौरव समिती यांनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम के जी भालेराव सरांच्या कार्याचा गौरव करणारा आणि त्यांच्या समृद्ध शिक्षक, साहित्यिक आणि सामाजिक प्रवासाचा सन्मान करणारा ठरलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बस स्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.